नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिवस आणि या 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या दिनाच्या मी आपणास सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपणास खूप खूप शुभेच्छा देत आहे. तेव्हा या 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस, या स्वातंत्र्य दिवसाचा उत्सव संपूर्ण भारतभर साजरा होत असतो आणि दिल्लीपासून तर अगदी खेडेगावापर्यंत झेंडावंदन म्हणजे आपल्या तिरंग्याला आपण मानवंदना देत असतो. तेव्हा या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्याच्या दिनीच काही महानगरपालिकांच्या आयुक्तांनी मांस विक्रेत्यांवर बंदी घातली आहे. म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या दिवसा, स्वातंत्र्य जो दिवस आहे त्या स्वातंत्र्य दिवसाच्या दिनादिनीच मांस विक्रेत्यावर बाकी त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्यात आलेलं आहे. महानगरपालिकांच्या वतीने काही महानगरपालिका महाराष्ट्रामधील त्यांनी मांस विक्री आणि मच्छी विक्री याच्यावर बंदी घातलेली आहे. आता हे काय कारण आहे, काय लॉजिक त्याच्या पाठीमागं आहे हे काय माहीत नाही, हे काय ते सांगत नाहीत. परंतु एक लक्षात घ्या, या महानगरपालिकांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्ष झालेल्या नाहीत. म्हणजे या महानगरपालिकांमध्ये नगरसेवक नाहीत, म्हणजे या ठिकाणी नगरसेवक नसल्यामुळे त्या महानगरपालिकामध्ये महापौर नाही आणि महापौर कुठल्या तरी एका पक्षाचा असतो आणि मग त्यांची सत्ता त्या ठिकाणी समजली जाते. तेव्हा कुठलाही महापौर नाही किंवा नगरसेवक नाही, म्हणजे या महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने चालवण्यात येतात. प्रशासन म्हणजे काय? सरकारने नियुक्त केलेले आयुक्त आणि त्यांचे हजारो खालचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग यांच्या माध्यमातून महानगरपालिकांचा जो कारभार तो चालतो. म्हणजेच प्रशासनाच्या देखरेखीखाली या महानगरपालिका आपला कारभार करतात. म्हणजेच माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या अधिपत्याखालीच या महानगरपालिका काम करत असतात असं म्हणायला वाव आहे. कारण की त्या ठिकाणी कुठलाही महापौर नसल्यामुळे प्रशासन म्हणजेच सरकार आणि सरकार म्हणजे मुख्यमंत्री. तेव्हा काही महानगरपालिकांनी या मांस विक्रीवर 15 ऑगस्ट रोजी बंदी घातलेली आहे. तेव्हा या ठिकाणी हे मनाला पटत नाही. कुठलाही आयुक्त एवढा मोठा निर्णय घेईल की संपूर्ण त्या शहरामध्ये किंवा त्या महानगरपालिकेच्या असणाऱ्या विभागामध्ये किंवा क्षेत्रामध्ये मांस विक्री करता येणार नाही, तेव्हा मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतल्याशिवाय हे आयुक्त असा मोठा निर्णय घेऊ शकत नाही असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु मुख्यमंत्री म्हणतात की आयुक्तांनी निर्णय घेतलेला आहे आणि सरकारला त्याची काही माहिती नाही, तेव्हा ह्या गोष्टी पटत नाहीत. बंधू आणि भगिनींनो, ही वरवर साधी गोष्ट वाटत असली तरी ही काही साधी गोष्ट नाही. हे आज 4-5 ज्या महानगरपालिकांनी हा जो निर्णय घेतला आहे ही एक सुरुवात आहे. म्हणजे खडा टाकून पाहिलं जातं. सातत्याने असणाऱ्या समस्यावर, असलेल्या प्रश्नावर माणसांची मनं विचलित करायची आणि माणसांना दुसऱ्या कुठल्या तरी बाजूला घेऊन जायचं, असे प्रकार सातत्याने घडत असतात. त्याचाच हा भाग आहे असं आपल्याला वाटतं. कारण की महानगरपालिका क्षेत्रामध्ये रस्त्यांवर खड्डे आहेत, महानगरपालिकांच्या दवाखान्यामध्ये म्हणावे तसे डॉक्टर नाहीत, कर्मचारी नाहीत, लांबच लांगा गरिबांच्या त्या महानगरपालिकांच्या दवाखान्यामध्ये असतात आणि त्या ठिकाणी औषधपाणी मिळत नाहीत. म्हणजे महानगरपालिकांच्या दवाखान्याची अवस्था वाईट आहे, रस्त्यांवर खड्डे आहेत आणि महानगरपालिकांच्या अनेक कामं प्रलंबित आहेत. त्या कामाकडं जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु अशा पद्धतीने त्या महानगरपालिकांना काही अधिकार नसताना आयुक्त साहेबांनी ह्या मांस बंदी विक्रीचा आदेश काढलेला आहे. तेव्हा या ठिकाणी आदित्य ठाकरे असतील किंवा राजसाहेब ठाकरे असतील की यांनी या गोष्टीला विरोध केला आहे आणि अनेक संघटनांनी आणि अनेक राजकीय नेत्यांनी देखील विरोध केला आहे. कारण की माणसांनी, या भारत देशातील माणसांनी, नागरिकांनी काय खावं आणि काय नाही खाऊ नये हे सरकारला सांगण्याचा अधिकार नाही. तो प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. या देशामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या पंथाचे लोक राहतात आणि या सर्वांना भारतीय राज्यघटनेने समान अधिकार दिलेले आहेत. तेव्हा कुणावर हे खाऊ नका, ते खाऊ नका असं म्हणण्याचा अधिकार सरकारला नाही. तेव्हा अशा पद्धतीने सरकार जे फतवा काढत आहे ते विशेष असं आहे की एक खडा टाकून पाहतात, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये जे सत्ताधारी आहेत, जी महाशक्ती आहे, त्यांना या ठिकाणी हिंदुत्व म्हणजे संपूर्ण देश हिंदुत्व, एकच नेता, एकच धर्म, एकच भाषा आणि एकच सगळं काही, म्हणजे हुकुमशाहीकडे वाटचाल अशा पद्धतीची एक रचना आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून अशा पद्धतीचे फतवे काढले जातात, कारण एक भावनिक करायचं. आणि आता राज ठाकरेंनी विरोध केला, आदित्य ठाकरेंनी विरोध केला, तर त्यांना काय म्हणणार, हे हिंदुत्वद्रोही आहेत, हे हिंदू विरोधी आहेत, हे हिंदू, त्यांनी हिंदू रिझम म्हणजे वाद सोडलेला आहे, आता ते काँग्रेसकडे गेलेले आहेत, त्यामुळे ते काय हिंदू धर्म मानत नाहीत. अशा पद्धतीचं राज ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेवर टीका करायला मग बाकीचे भाजपचे नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते तयार. आणि त्याचप्रमाणे काँग्रेसवर आणि इतरांवर देखील, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सरकारच्या माध्यमातून काही निर्णय झाला आणि तो निर्णय लोकांना मान्य नसेल, काही विरोधी पक्षांना तो निर्णय मान्य नसेल आणि त्यांनी विरोध केला, तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते त्या माणसाला देशद्रोही ठरवतात आणि त्या माणसाला हिंदू विरोधी ठरवतात. आणि ही एक फार मोठी निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीला मिळालेली ही फार मोठी खुबी आहे, कारण की पूर्ण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की या ठिकाणी बहुजन समाजाला धार्मिक भावना सातत्याने त्यांच्या डोक्यामध्ये घातल्या की बहुजन समाजाची लोकं नाचायला लागतात आणि मग या ठिकाणी मतदानाच्या रूपाने भारतीय जनता पार्टी निवडून येणार आणि अशा पद्धतीने भावनिक वातावरण करायचं, अशा पद्धतीचा हा एक डाव आहे असं मला वाटतं. कारण की या मांसबंदीला विरोध केला आणि अनेक नेत्यांनी सांगितलं की आम्हाला ही गोष्ट मान्य नाही, 15 ऑगस्टला तुम्ही कुणाचं स्वातंत्र्य हिरावून घेऊ शकत नाही आणि या ठिकाणी आम्ही मांस खाणारच का खाणारच, किंवा दुकान जे खाटीक समाज आहे किंवा विशेषतः मुस्लिम समाज आहे जो मांस विक्री करतो त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. त्या दिवशी स्वातंत्र्य 15 ऑगस्टला त्यांची धंद्याची नुकसान होणार आहे, त्यांचे व्यवसायाचे नुकसान होणार आहे आणि मग त्याचा सगळा परिणाम खाली शेतकऱ्यापर्यंत आणि खाटकांपर्यंत सगळ्यांपर्यंत जाणार आहे. परंतु असं जर एखादा विरोधी पक्षनेता म्हटला तर त्याला एक हिंदू विरोधी म्हणून घोषित करणार आणि हिंदू विरोधी घोषित केल्याच्यानंतर तो राष्ट्रद्रोही देखील होऊ शकतो आणि पुढे जाऊन तो नक्षलवादी पण होऊ शकतो. अशा पद्धतीचं वातावरण सातत्याने तयार करण्याचा प्रयत्न येथे होत आहे. आणि आपण पहा, या चर्चा जवळ आपण ऐकल्या असतील, जे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत ते किती आवेशाने बोलतात, किती रागावून बोलतात, किती रागात म्हणजे अगदी ते भांडणावर उठतात आणि आपला मुद्दा जर आपल्याला आपला जो मुद्दा आहे तो भरकटवण्यासाठी काँग्रेसने अमक्या अमक्या वेळेला काय केलं, पंडित नेहरूपर्यंत जातात आणि मग ते काँग्रेसच्या काळात अशी घटना घडली होती आणि मग याच्या काळात उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात ही घटना घडली होती.
तर ते प्रश्न त्या प्रश्नाला उत्तर न देता बाकीच्याकडे विषय भरकटवतात आणि दादागिरीची भाषा करतात आणि बाकीच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना ते त्यांचं बोलणी बंद करतात. अशा पद्धतीची दादागिरीची या ठिकाणी चर्चा करत असताना ज्या वेळेला आपण अशा विषयावर चर्चा पाहत असतो, वेगवेगळ्या चॅनलवर चर्चा पाहत असतो, त्यावेळेला तुम्ही बारीक निरीक्षण करा. काँग्रेसचे प्रवक्ते असतील किंवा वेगवेगळ्या पक्षाचे प्रवक्ते असतील, शिवसेनेचे असतील, म्हणजे शिवसेना म्हणजे उद्धव साहेबांचे, तर हे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते अक्षरशः त्यांच्यावर आक्रमण करतात, त्यांना बोलू देत नाहीत आणि विषय भरकटवतात. हे बारकाईने तुम्ही पहा, त्यांचं वर्तन पहा. म्हणजे त्यांना असं वाटतं की जब तक सूरज चांद रहेगा तब तक भाजप का राज रहेगा, अशा पद्धतीचं त्यांची एक भावना झालेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे आवेशपूर्ण ते बोलतात, दादागिरीची भाषा करतात आणि बाकीच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना किंवा प्रवक्त्यांना ते बोलू देखील देत नाहीत. अशा पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे, संपूर्ण भारतामध्ये निर्माण झालेलं आहे. तेव्हा नागरिकांनी, विशेषतः बहुजन समाजाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की भावनिक आहारी न जाता सामाजिक प्रश्न आणि जे दैनंदिन जीवनाच्या अडीअडचणी, शेतकरी तिकडे आत्महत्या करतोय, इथे दर दिवस मुंबई शहरामध्ये रेल्वेमध्ये माणसं, रेल्वेच्या प्रवासामध्ये माणसं दर दिवस मरतायत, रेल्वेची प्रचंड गर्दी, तिकडे शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करतात. इथं प्रत्येक शहरांमध्ये लोंढेचे लोंढे बाहेरून येत आहेत आणि इथं नागरिक सुविधा इतक्या प्रचंड प्रमाणात असताना त्यांच्याकडे लक्ष न देता असे काहीतरी भावनिक प्रश्न काढायचे आणि मग त्या ठिकाणीच माणसांना नादवायचं, अशा पद्धतीची भूमिका या सरकारची चालू आहे. तरी नागरिकांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि शांत डोकं ठेवून आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म प्यारा आहे. हिंदू काय वाईट नाही, बौद्ध वाईट नाही, ख्रिश्चन वाईट नाही, मुसलमान वाईट नाही, परंतु त्या सगळ्यांनी गोविंदानी या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये राहिलं पाहिजे आणि तसे ते राहतात. परंतु सातत्याने अशा पद्धतीचे काहीतरी निर्णय घेऊन वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने होतो असं या ठिकाणी म्हणायला वाव आहे. तेव्हा या 15 ऑगस्टच्या दिवशी जे काही महानगरपालिकांनी जी या ठिकाणी मासबंदीची आदेश काढलेत ते गैरलागू आहेत आणि हे फक्त एक डावपेचाचा भाग आहे आणि ते माननीय सरकारच्या सल्ल्याशिवाय ते अशा गोष्टी राबवू शकत नाही, हे देखील या ठिकाणी वाटतं. तेव्हा समस्त नागरिकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि भावनिक होऊ नका, तर तुमच्या जीवनाचे दररोजचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवण्यासाठी सरकार काय करत आहे आणि ते सरकार जर तुम्ही निवडून दिलं आहे तर त्या सरकारने त्या तुमच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे साध्या साध्या गोष्टी आहेत की शेतकऱ्यांना रात्रीची लाईट, दिवसा का लाईट नाही, दिवसा लाईट द्या ना, ओके. आणि दुसरं महत्त्वाचं की रस्त्याने ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. महानगरपालिकेची हॉस्पिटलं ती अत्यंत चांगल्या अवस्थेमध्ये नाहीत. अनेक प्रश्न आहेत. तेव्हा या प्रश्नाकडे लक्ष देण्यापेक्षा अशा वेगवेगळ्या माध्यमाकडे लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि त्या ठिकाणी एक भावनिक वातावरण करायचं आणि एक हिंदुत्वाला विरोध करतात म्हणून त्यांना राष्ट्रद्रोही ठरवायचं, अशा पद्धतीची सध्या वाटचाल चालू आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनी विचार करावा. या ठिकाणी विशेष म्हणजे माननीय अजित पवार हे कधी कुठलं थोतांड मानत नाहीत किंवा ते अंधश्रद्धा मानत नाहीत आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारा त्यांच्या लहानपणापासून त्यांच्यावर बिंबलेले असल्यामुळे फक्त ते बाकी अजित पवार बाकी सरकारने जरी ते सरकारचे मुख्य भाग असले आणि सरकारमध्ये ते जरी उपमुख्यमंत्री असले तरी ज्या वेळेला असं सरकार काहीतरी वेगळे निर्णय घेतात त्यावेळेला अजित पवार बाकी खणखणी सांगतात की ही गोष्ट चुकीची आहे आणि हे तुम्ही चुकीचं करताय आणि मला माझं या गोष्टीला समर्थन नाही. तेव्हा अजित पवार यांनी या मांस विक्रीवर जे बंदी आणले काही महानगरपालिकांनी, त्या गोष्टीला अजित पवारांनी विरोध केलेला आहे. बाकीचे बाकी ते त्यांची तेवढी हिंमत नसल्यामुळे ते सत्ताधारी म्हणजे जे महाशक्ती सांगेल त्याप्रमाणे ते वागतात आणि तसंच त्यांना त्या पद्धतीने बोलावं लागतं. परंतु अजित पवार बाकी हे खरोखर दादा आहेत आणि ते ज्या वेळेला असे काही वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय होतात त्यावेळेला अजित पवार जरी सरकारमध्ये असले तरी ते विरोध करतात. आणि म्हणून एक नेहमी मी सांगतो की एक फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही पक्की असणारा माणूस म्हणजे अजित पवार. आणि ते जरी सत्तेमध्ये सहभागी झाले असले तरी ते अशा वेगवेगळ्या ज्या वेळेला घटना निघतात सरकारच्या माध्यमातून असे काही वेगवेगळे निर्णय होतात त्यावेळेला बाकी अजित पवार विरोध करतात. तेवढी हिंमत अजित पवारकडे आहे. तेव्हा पण बंधू आणि भगिनींनो, मी अशा पद्धतीने व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.